आजपासून सतेज कृषी प्रदर्शनाची सुरुवात झाली. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे दुःखद निधन झाल्यामुळे प्रदर्शनाचे उद्घाटन तसेच इतर विविध कार्यक्रम रद्द करण्यात आले. तब्बल पाच दिवस चालणारे हे असून इथे विविध प्रकारचे शेतीविषयक, पशुविषयक तसेच ग्राहक उपयोगी विविध स्टॉल्स उभारले आहेत. यामध्ये "गोविंद मिल्क प्रॉडक्ट्स" चे विविध उत्पादनेचा स्टॉल उभा करण्यात आला आहे. आपल्या दुग्धजन्य उत्पादनासाठी "गोविंद मिल्क प्रॉडक्ट्स" ग्राहकांच्या नेहमीच पसंतीस उतरत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून पनीर, श्रीखंड, तूप, लस्सी, गुलाबजाम आणि इतर गृहोपयोगी उत्पादनासाठी ग्राहकांसाठी प्रदर्शनात विविध प्रकारच्या ऑफर्स लावण्यात आले आहेत. तरी याचा लाभ सर्वांनी घ्यावा आणि या स्टॉलला एकदा भेट अवश्य द्यावी असे आवाहन "गोविंद मिल्क प्रॉडक्ट्स"च्या वतीने करण्यात आले आहे.